Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्ही आरामदायी आणि स्टायलिश काहीतरी शोधत असाल तर दररोज वापरल्या जाणाऱ्या प्रिंटेड साड्या बजेटमध्ये असणे एक उत्तम पर्याय आहे. रोजच्या वापरासाठी प्रिंटेड साड्या, कॉटन, रेयॉन सर्वोत्तम पर्याय आहेत. प्रिंट्समध्ये स्ट्राईप्स, चेक्स, फ्लोरलसारखे साधे क्लासिक प्रिंट्स, लेहरिया प्रिंट निवडा. अशा प्रिंट्स कधीही फॅशनच्या बाहेर जात नाहीत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी अतिशय सुंदर, लाईट वेट, आकर्षक प्रिंटच्या साड्यांचे कलेक्शन शेअर केले आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या फॅशनेबल, स्टायलिश लुकच्या आणि आरामदायी अशा साड्या खरेदी करायच्या असतील तर या साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. दिलेल्या लिंकवरून ती साडी तुम्ही स्वतः ऑर्डर करू शकता. फॅन्सी शिफॉन, फॅन्सी जॉर्जेट फॅब्रिकच्या या साड्या नेसल्यानंतर खूपच सुंदर दिसतात. Daily wear, office wear, casual वेअरसाठी अशा प्रकारच्या साड्या नेसण्याचा सध्या ट्रेंड आहे. जर तुम्ही बजेट फ्रेंडली, कमी किमतीतल्या साड्या सर्च करत असाल तर हे पर्याय तुमच्यासाठी नक्कीच बेस्ट आहेत. आणि या साड्यांमध्ये बरेच नवनवीन कलर्सही पाहायला मिळतात. या साड्या अगदी मऊसूद असून अंगावर अगदी चापून चोपून नेसता येतात आणि दिसायलाही ट्रेंडी आणि क्लासिक लुक देतात. रोजच्या वापरासाठी तुम्ही अशा आकर्षक प्रिंटच्या साड्या निवडा, म्हणजे साडीमध्ये तुम्ही हाय क्लास आणि मॉडर्न नक्कीच दिसाल. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पार्टीवेअर साडीचा लेटेस्ट पॅटर्न पाहिला. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.